डायबिटिक रिव्हर्सलच्या वेबिनारमध्ये खूप साऱ्या पेशंटचा, डायबिटिक पेशंटचा प्रश्न असतो की डॉक्टर साहेब, आम्हाला डायबिटीस आहे, आम्ही कुठले पदार्थ अवॉइड केले पाहिजेत? तर मी तुम्हाला आज पाच असे पदार्थ सांगणार आहेत जे डायबिटिक पेशंटनी बिलकुल बिलकुल टाळले पाहिजेत. त्यातला नंबर वन, सकाळी उठल्या उठल्या जो पोटामध्ये आपण अमृततुल्य घेतोय, उपाशीपोटी चहा हा डायबिटिक म्हणजे चहा म्हणजे चहा कॉफी दोन्ही गोष्टी आल्या, उपाशीपोटीचा चहा बंद करणं अतिशय गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, कुठलीही गोष्ट जी पॅक केलेली आहे, कुठलीही गोष्ट जी प्रोसेस आहे, जी गोष्ट मानवनिर्मित आहे, त्याच्यामध्ये स्टार्च असतं, तो पदार्थ आपण अवॉइड करायचा आहे. तिसरी गोष्ट, कुठल्याही पद्धतीचं ॲसिडिटी तयार करणारे पदार्थ, पर्टिक्युलरली नॉनव्हेजमध्ये कुठलाही पदार्थ जो फ्राय आहे त्याच्यामध्ये फिश, मछली, अंड हे सगळे पदार्थ त्यात आला, ते आपल्याला डायबिटीस रिव्हर्सल होस तोपर्यंत अवॉइड करणं अत्यावश्यक आहे. चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ, बेकरीचे जे पदार्थ असतात, जे पॅक असतात किंवा ज्याच्यामध्ये मग त्यात शुगर फ्री बिस्किट आलं, ब्रेड आलं, हे पदार्थ आपण अवॉइड करायचे आहेत. आणि सगळ्यात पाचवा, दूध आणि दुग्धजन्य, पर्टिक्युलरली ॲनिमल सोर्सपासून आलेलं दूध, प्राणीजन्य सोर्सपासून आलेलं दूध आणि पॅकेटवालं मिल्क डायबेटिक रिव्हर्सल होस तोपर्यंत थांबवायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये केझिन नावाचा जो घटक असतो आणि जे फॅट असतं, हे दोन्हीही डायबिटीसला किंवा इन्शुलिन रेझिस्टन्स वाढवायला कारणीभूत ठरतं. या पाच गोष्टी तुम्ही अवॉइड करून तुमच्या डायबिटीसवर योग्य पद्धतीनं नियंत्रण मिळवू शकता. हे पाच मुद्दे वापरून पण जर का तुमच्या फास्टिंग शुगर लेवल नियंत्रणात येत नसतील तर तुम्ही माझे डायबेटिक रिव्हर्सलवरचे फ्री वेबिनार अटेंड करू शकता आणि तुमच्या मधुमेह मुक्तीचा, आनंदाचा, निरोगी आयुष्याचा प्रवास आमच्यासोबत सुरू करू शकता.